देव पावला मला आहे की देवाची कृपा ज्या विनायक राऊत आहे त्याच्या त्याच्यावर त्याला आता कोणती चिंता राहिलेली नाही आणि देवा धर्माची पर्वा न करता स्वतःच्या स्वार्थासाठी विकासाच्या नावावर मंदिरांवर वरवंटा फिरवणाऱ्या वरवंटा फिरवून फिरवायला निघालेल्या नारायण राणेला समोर आल्यानंतर देऊ शिक्षा करायची तेवढी करणार राणे सारखा बावळट माणूस माझ्यावर आरोप करतो त्याला फार मी किंमत देत नाही अरे विकास निधी खर्च झाला की नाही ते पाहण्याचं काम डीपीओ हो कडे असत असतं तिथे जाऊन जरी माहिती घेतली असती तर असलं मूर्खपणाचे आरोप केले नसते शंभर टक्के निधी वितरित केल्याचं सर्टिफिकेट ज्या वेळेला देतो त्यावेळेला निर्लेश राणेचं अकल्याचे कार्य पाहण्याकडे काय करणार आहे केवळ केवळ संपूर्ण आयुष्यामध्ये ज्याचा एक पैशाचा सुद्धा टक्केवारी मध्ये ह्या विनायकरावचा संबंध आहे असं निलेश राणे काय किंवा आम्ही जरी सिद्ध करून दाखवलं तर ते वाटेल ते मी हरायला तयार आहे परंतु निलेश राणेंसारख्या बकवासगिरी करणाऱ्या माणसांना मी फार किंमत देत नाही नारायण राणेने करावे उत... आरोप त्याला उत्तर द्यायला विनायकराव सक्षम आहे कारण बाळासाहेबांचा कडवट शिवसैनिक आहे मी तिसऱ्या वेळेला पराभवाचे हटीक नारायण ना करावेच लागेल त्यामध्ये तडजोड नाही अजिबात तडजोड नाही आणि कोकण आहे कोकणामध्ये नारायण राणे निलेश राणे यांची राडेबाज विकृती हा कोकण कदापि स्वीकारणार नाही अरे स्टेजवर उभं राहून माईकच्या समोर माय भगिनींना शिव्या घालणार आहे आमच्या भास्करराव जाधवना घानेड्या शब्दात शिव्या घालणारे अशा औलाद ज्या ज्याच्याकडे आहे तो माणूस जिंकण्याची आशाने डिपॉझिट वाचली तरी खूप झाले एकोणचाळीस वर्षाची राजकीय कारकीर्द ज्या नारायण राणेने सिंधुदुर्गमध्ये गाजवली म्हणताय त्या नारायण राणेने सिंधुदुर्गमध्ये काय दिवे लावले ते दाखवावं एम एस एमईच्या माध्यमातून रा नारायण राणेने एक काम खूप मोठं केलं की पहिलं लाभार्थी एम एस एमईचं म्हणजे नारायण राणे आणि त्यांचा प्रहार त्या व्यतिरिक्त जर एकाला सुद्धा मदत जर झालेली असेल एम एस तर दाखवून द्यावं आसामला जाऊन भाषण करतायत मी फिश प्रोसेसिंग युनिट कसे उभे केले अरे दाखवा तर आम्हाला नको पण पत्रकारांना तर दाखवा कुठे केले ते कणकवलीला जाऊन जरा बघा प्रहारत कार्यालय आहे कॉयर बोर्डाचं ऑफिस प्रहारत कार्यालय कोणत्या ते जर कार्यालय तर नारायण राणेच्या प्रहारपेक्षा दुसरीकडे जाऊ शकत नव्हतं का शासकीय इमारत नव्हती का पण दीड दोन लाख रुपये भाडं घेण्यासाठी तुम्ही प्रहारचा वापर करताय तो सुद्धा मंत्रिपदाच्या कारकिर्दीमध्ये यापेक्षा दुसरा विनोद कोणता त्याने दाखवून द्यावं रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये एम एस सीमीच्या माध्यमातून मी दहा जणांना उभं केलेलं आहे एक फक्त लेमन ट्रीचं तुंतून तुंतूनं लावतात किती कोटी दिले दाखवा उलट केंद्रीय अर्थमंत्र्यांनी या कालच्या भाषणामध्येच सांगितलेलं आहे एम एस सीमी हे महत्वाचं खातं आहे पंच्याहत्तर लाखापासून तीन कोटीपर्यंत कर्ज अर्थसहाय्य आम्ही उद्योजकांना देऊ शकतो ह्या म्हणजे सुशिक्षित बेरोजगारांना दे देऊ शकतो काही अर्थच कळलाय नाही त्यांना त्या खात्याचा बघा आमच्या मालवणी भाषेत एक म्हण आहे काळकायक नाही होतो घो आणि यताळक नाही होती बायल काळकायक नाही होतो घो आणि यताळक नाही होती बायल तशा पद्धतीचा जर संगम होत असेल तर आनंदी आनंद आहे पण उदय सामंत आणि किरण सामंतला हे आता कळून चुकलं असेल की शिवसेनेमध्ये असताना माननीय उद्धवजी ठाकरेंनी किती कार कार्पे, रेड कार्पेट त्यांच्यासाठी टाकलं होतं आणि भाजपमध्ये गेल्यानंतर किती नाकिनव आले ते कळलं असेल <laughs>